संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा शोभायात्रेचे आज आयोजन करण्यात आली होती. या संत एक शिरोमणी नामदेव संजीवनी समाधी सोहळाचे 675 वा आज साजरा करण्यात आला. या शोभायात्रामध्ये समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. हितवर्धक संस्था अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, उपाध्यक्ष विवेक जगताप, प्रसिद्धी प्रमुख मनोज भंडारकर, युवा अध्यक्ष जितेंद्र शिंपी, उपाध्यक्ष निलेश चव्हाण, सचिव हेमंत शिंपी, विशाल देवरे, SPL प्रमुख सुमित अहिरराव, केतन अहिरराव, गणेश सोनवणे, नयन भंडारकर, तेजस शिंपी आदींची या कार्यक्रमाला प्रसंगी उपस्थिती लाभली. या प्रसंगी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात युवक मंडळाने यावर्षी 100 बॅग रक्त संकलन करण्याचा निश्चय केला आहे. जिथजिथ समाज कार्यक्रम होईल तिथे रक्तदान शिबिर घेण्यात येईल व शिंपी प्रीमियर लीग 2026 मध्ये औक्षण पद्धतीने घेण्यात येईल.
एक शिंपी.
शूट झाला, नंबर देऊन दादा मला.
हो.
न्यूज पुढे फॉरवर्ड करून दिली.
ओके, बोला.
जय नामदेव. आज संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी सोहळा 675वा या निमित्ताने जळगाव हितवर्धक संस्थाच्या वतीने ही मिरवणूक काढण्यात आलेली आहे. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम पण आहे आणि तसेच आपले जळगाव युवक मंडळ यांच्या वतीने मागील वर्षी आम्ही रक्तदान शिबिर केलेलं होतं, यावर्षी आहे. मागील वर्षी आम्ही 40 ते 50 बाटल्या केलेल्या होत्या, तर या आणि या वर्षी आम्ही 100 बाटल्या करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तसेच वृक्ष वाटप याचा पण कार्यक्रम या ठिकाणी आहे. तर सर्वांना संत नामदेव महाराज संजीवनी सोहळानिमित्त खूप खूप शुभेच्छा. बस.
आपलं नाव काय?
माझं नाव निलेश संजय चव्हाण, जळगाव तालुका युवक अध्यक्ष, हितवर्धक संस्था सहसचिव.